आनंद संवादाचा. निवेदिका Megha Chavan. नाते जुळले मनाशी मनाचे किंवा सुनले तू दिल की सदा, प्यार से प्यार सजा, सुनले तू दिल की सदा. मन मोकळा, हसत खेळत, शांतपणे समजुतीने होणारा संवाद हा कुठल्याही नात्यातील अडसर, दुःख, तणाव दूर करतो. एखाद्या न पटणाऱ्या गोष्टीवर गप्प राहून गुंता अजून वाढतो. बोलणे होणे हे कधीही सोपे नाही का? सगळीकडे प्रत्यक्ष बोलणे सोडून आधी मोबाईल तपासला जातो. सोशल मीडिया तर अवयवच झाला आहे. कुठेही मन मोकळा संवाद होत नाही. पण एखादी जवळची व्यक्ती अडचणीत आहे हे वेळ आणि ती व्यक्ती निघून गेल्यावरच का कळते? सोशल मीडियाच्या आभासी दुनियेत सगळे कसे छान, चकचकीत, एकदम लार्जर दॅन लाईफ दाखवण्यावर अनेकांचा भर असतो आणि तेथे साधेपणाला, खरेपणाला वाव नसतो. जेव्हा एखाद्या नात्यात खरेपणा असतो तेव्हा त्या नात्याचे धागे मुक्त संवादाने जोडलेले असतात. अशावेळी बाहेरचे जग बघितले तर सगळ्याचे मूळ एकच, ते म्हणजे गैरसमज आणि केवळ गप्प बसणे. वरवर पाहता हा मार्ग सुटसुटीत वाटत असला तरी त्याचा सगळ्यात जास्त त्रास हा आपल्याला व समोरच्याला होतो. याचे कारण आपण जे नाही तसे वागायला जातो. शांत बसणे हा पर्याय दरवेळी लागू पडेलच असे नाही. न बोलून आपण तात्पुरती वेळ मारून नेतो तरी आज ना उद्या आपल्याला तीच गोष्ट बोलावी लागणार असते. काही जण बऱ्याच गोष्टी फक्त मनात ठेवून समोरच्याला माझ्या मनातले ओळख बरं असे म्हणतात. तसे झाले नाही की आपण लगेच ही व्यक्ती मला ओळखतच नाही असे म्हणत शिक्का मारतो. या सगळ्या मनाच्या खेळात मोकळेपणाने आपल्याला काय हवे आहे किंवा काय पटले नाही किंवा आवडले नाही हे सरळ शब्दात पण शांतपणे सांगू शकलो तर बऱ्याचशा प्रश्नांची उकल होते.
अहंकार कुरवाळत समोरच्याशी न बोलून, व्यक्त न होऊन मनाचा काय गोंधळ उडतो हे आपण पाहतच आलो आहोत. मग मनातले बोलून काय होऊ शकते हा प्रयोगही करायला हवा. फार फार तर समोरची व्यक्ती नाराज होईल, चिडेल, पण आज ना उद्या तिला आपली बाजू निदान समजेल. आपले म्हणणे मांडण्याचा आपल्याला होणारा आनंद तर निराळाच. याउलट आपण काहीही प्रतिक्रिया न देण्यावर भर दिला तर त्या व्यक्तीला आपली नक्की काय भूमिका आहे हे समजणार तरी कसे? आपले कुणाशी वाद झाले, गैरसमज झाले तरच आपण व्यक्त होणे महत्त्वाचे असते असे नाही. तर आपण कधी सहज ज्या व्यक्तींशी बोलत नाही त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलल्याने अडचणींचा क्षणभर का होईना नक्कीच विसर पडेल. अजून एका गोष्टीत व्यक्त होणे टाळले जाते, ते म्हणजे कौतुक करणे. आपल्याला समोरच्याची एक गोष्ट आवडली नाही तर आपण लगेच सांगतो, पण एखादी गोष्ट आवडली तर त्याबाबत मोकळेपणाने का सांगत नाही? मला तुझी तमक पद्धत किंवा गोष्ट खूप आवडली किंवा तुझे ते वागणे मला आवडले हे आपण सांगायला शिकलो तर त्या व्यक्ती इतकाच आनंद आपल्यालाही होईल. तसेच आज तुझ्यासोबत वेळ घालवून खूप छान वाटले, हेही असेच वाक्य. खरे तर असे काही म्हणणे तेही आपल्याच माणसांना हे औपचारिक समजले जाते, पण आपण कधी समोरच्याला असे बोलून दाखवले तर त्या व्यक्तीची सोबत किती सुखद होती या जाणीवेने त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरही एक वेगळेच समाधान दिसेल. आजच्या या वेगवान जमान्यात समजुतीने शांतपणे फक्त आनंदी क्षण नव्हे तर आपल्या मनात साचलेले मळभ, आपल्या छोट्या मोठ्या आठवणी, आपल्या मनातील सल, सतत टोचत असणाऱ्या गोष्टी मोकळेपणाने कोणताही आडपडदा न ठेवता बोलता येतील अशी हक्काची निदान एक तरी व्यक्ती आयुष्यात हवी. योग्य वेळी मन मोकळे केल्यामुळे अनेक नकारात्मक गोष्टींऐवजी सकारात्मक गोष्टी घडत जातील. धन्यवाद.